Hello everyone, Megha's food डायरीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी चटपटीत आणि कुरकुरीत ब्रेकफास्ट रेसिपी. आणि ह्याला आपण 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करूनही ठेवू शकतो आणि बनवायलाही खूप सोपी अशी ही रेसिपी आहे. तर सुरू करूया. ह्यासाठी आपण घेतलंय बघा अर्धा कप बेसन, अर्धा कप रवा आणि 1 कप पाणी. ह्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करूया. ह्यामुळे काय होईल, बॅटरमध्ये जे लम्प्स तयार होतात ते ह्यामुळे तयार होणार नाहीत. मस्त मिक्स करून झाले बघा. आता ह्यामध्ये ॲड करूया बारीक चिरलेली हिरवी मिरची. 2 हिरव्या मिरच्या मी ह्यामध्ये घेतल्यात. त्यानंतर ॲड करायचे चिली फ्लेक्स, एक मीडियम साईजचा बारीक चॉप केलेला टमाटर, एक बारीक चॉप केलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. ह्यानंतर ॲड करायचं आहे चवीपुरतं मीठ आणि ॲड करायचं आहे एक छोटा चम्मच लाल तिखट, धनेपूड, गरम मसाला आणि हळद. आता सगळं असं एकजीव होईपर्यंत छान मिक्स करून घेऊया. हे बघा, छान असं मिक्स झालं आहे आपलं. आता आपल्याला घ्यायचं आहे 2 टेबलस्पून तेल. तेल गरम झालं की ॲड करूया जिरे आणि मोहरी. आणि इथे मी घेतलं आहे बघा एक मीडियम साईजचा बटाटा. ह्याला मी सोलून ह्याचा किस करून घेतला आहे. ह्याला तेलात ॲड करूया आणि साधारण 3 ते 4 मिनटं बटाटा छान असं सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया.
तुम्ही बघू शकता बटाटा परतून झालाय बघा. आता आपण जे मिश्रण तयार केलं होतं बेसन आणि रव्याचं ते ह्यामध्ये आपण सोडून घेऊया. आणि एक 3 ते 4 मिनटं मिश्रण घट्ट येईपर्यंत परतून घेऊया. तुम्ही बघू शकता मिश्रण घट्ट झालंय बघा, छान शिजलंय मस्त. फ्लेम बंद करून घ्यायची आहे आपल्याला. आता एक प्लेट घेतली मी, हिला आपल्याला तेल लावून घ्यायचंय. आणि हे मिश्रण इथे प्लेटवर टाकायचंय. ह्याला आता शेप द्यायचा आहे आपल्याला. आता तुम्हाला हवा तसा शेप तुम्ही देऊ शकता. मी याला स्क्वेअर शेपमध्ये कट करणार आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त शेप आलाय आणि अजिबात चिकट झालेले नाही आहेत आणि छान शिजलंय हे. हवं तर तुम्ही राऊंड शेपमध्येही कट करू शकता ह्याला, तेही छान दिसतं. आता ह्याला आपल्याला फ्राय करायचं आहे. तुम्ही ह्याला एअर फ्राय, शॅलो फ्राय किंवा डीप फ्रायही करू शकता. आणि फ्राय करायच्या आधी ह्याला आपण जर का एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये ठेवलं तर हे 2 ते 3 दिवस स्टोअर करूनही राहू शकतं. आणि जेव्हा आपल्याला हे खायचं असेल तेव्हा फ्राय करून मस्त खायचं आहे. मी ह्याला शॅलो फ्राय करणार आहे बघा. तेल गरम झालं की तेलात सोडून घेऊया. आणि दोन्ही बाजूनी छान असं क्रिस्पी येईपर्यंत आलटून पलटून घ्यायचं आहे आणि छान असं शिजू द्यायचं आहे.
हे बघा, छान शिजलंय, काढून घेऊया. अशाच प्रकारे मी दुसरा फेरी काढून घेते. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलाय आणि बाहेरून छान असे क्रिस्पी झालेत, तसेच आतमधून खूप छान सॉफ्ट आहेत बघा आणि खायला खूप टेस्टी लागणार आहेत. आणि ह्याला आपण सॉस किंवा चटणीसोबतही सर्व करू शकतो. मी ह्याला सॉससोबत सर्व करणार आहे. आणि हे बघा, तयार आहेत आपले क्रिस्पी आणि मस्त टेस्टी नाश्ता तयार आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Megha's Food Diaryला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत खुश रहा, खात रहा.